नमस्कार, आपण पाहत आहात VisionNewsMaharashtra. आजची हेडलाईन: Prabhag11 इम्तियाज सिद्दीकी आणि सुमित दादा. हेडलाईन: प्रभाग 11च्या नागरिकांचा एकच वादा, नगरसेवक IntesarSiddiqui आणि सुमित दादा यांनाच समर्थन. प्रभाग 11मध्ये सिद्दीकी आणि सुमित दादांचा दबदबा. जनतेचा कौल, सिद्दीकी सुमित दादांना प्रचंड प्रतिसाद. प्रभाग 11चा माहोल तापला, समर्थनाची लाट उसळली. सुमित दादा यांच्या पाठीमागे गौतमनगरच्या नागरिकांची साथ. मतदारांचा जाहीर विश्वास, सिद्दीकी आणि सुमित दादा आघाडीवरच. सविस्तर पाहू. गंगाखेड प्रतिनिधी. Prabhag11 मध्ये यंदाच्या नगरपरिषद निवडणुकीत राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. परंतु या सगळ्यात सर्वाधिक चर्चेत असलेली जोडी म्हणजे IntesarSiddiqui आणि सुमित दादा कामत. गौतमनगर स्थानिक नागरिकांचा असा ठाम विश्वास आहे की प्रभाग 11च्या विकासासाठी काम करायचं असेल तर सिद्दीकी आणि सुमित दादा हे योग्य पर्याय आहे. या दोन्ही उमेदवारांनी गेल्या काही वर्षात प्रभागातील रस्ते, पाणी, गटार, वीज, त्याचबरोबर PTRची सुविधा अशा अनेक समस्याला सातत्याने पाठपुरावा केल्याने मतदारांनी त्यांच्याबद्दल सकारात्मकता भावना निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. प्रभागातील युवक, महिला वर्ग, लहान मोठे थोर व्यापारी वगैरे या सर्वांचाच या दोन उमेदवारांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे पाठबळही उमेदवाराच्या नगरामधून बोलल्या जात असल्याचे चित्र गौतमनगर येथील नागरिक बोलून दाखवत आहेत. मतदारसंघात दारोदारी जाऊन चालविण्यात येणाऱ्या प्रचार मोहिमेमध्ये हेच निदर्शनास येत आहे की सुमितदादा कामत आणि IntesarSiddiqui हे दोनच उमेदवार असे आहेत की त्यांना प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान देऊन विजयी करण्याच्या घोषणाही देण्यात येत आहेत. प्रभाग क्रमांक त्याच पद्धतीनं त्या प्रभाग क्रमांक 11 मध्ये देण्यात येणाऱ्या घोषणाचा आपण या ठिकाणी थोडासा उहापोह करू. प्रभाग क्रमांक 1चा वादा, नगरसेवक सिद्दीकी आणि सुमित दादा. आगामी निवडणुकीत ही जोडी किती मोठा विजय मिळवेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Thank you. त्याच प्रकारचे व्हिडिओ आणि पाहण्यासाठी व्हिजन न्यूज महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.